काही पत्रिका बघा आपल्या आगरी भाषेनं. आणि पत्रिका मी पहिल्यांदाच बघली आपल्या आगरी भाषेनं पत्रिका कशी मस्त, पूर्ण आगरी भाषा, मस्त अशी पत्रिका. कुठं आलं नाही?
काय एक मिनिट.
हाय करा सगळे. Hi guys, good morning. Mamta म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केलेला झाल्या आठ पस्तीस बघा. आणि माझी दिवाबत्ती पण झालेली आहे. चला तुम्हाला दाखवता दिवाबत्ती माझी. आणि माझी इथे दिवाबत्ती झालेली आहे गाईज. बघा मस्त अशी पूजा आपली झालेली आहे. देवाला फुलं असल्या जरा बरं वाटतं, देवाला पण असं उठून दिसतं बघा. गाईज माझा आता दला मिलान साफ करून झालेला नाही. इथं कार्तिक बघा रागले. वाजल्या पावणे दहा. आता दलान मी साफ केलेला बघा इथं लवकरच. आता नाश्त्याला आम्ही पाव बनवता. गाई इथं आम्ही बनव पाव किती महिन्यांचे बनवले पाव बघा. गाईज आम्ही घेतलेला आता नाश्त्याला पाव. आणि कार्तिक पण इथं पाव खाते. कार्तिक माझं रेडी झाले. आज क्लासला नाही गेला, आज त्याला गणपती बघायला जायचं ना. हो इकडे बघ, कुठं जायचं?
गणपती.
आज क्लासला पण नाही गेला. आणि आम्ही किती महिन्यांच्या पाव बनवल्या ना कार्तिक?
दळण टाकून जाऊ खूप आला.
हो गाईज माहीत आहे झाली आहे. आणि मी मी चालले आता गणपती बघायला. यो बघा रागले. चल अय उठ चल लवकर, रागले का चल. अरे खाली पण जायचं आपल्या मावशी. उठ बघ कसं रागले, रागून झोपला. चल गाईज आता आम्ही निघालो बहिणी बहिणीकडे कलव्याला. आणि इथे यज्ञेश पण रेडी आहे. आणि याला आता रागला, याला मगाशी रागल ता, आता याला रागले बघ. तो येत नाही, नाटक करतो. आता आमची पॅकिंग झाली, बॅग लोटली बघ र. चला आता आम्ही घराशी निघतो. चल येत, चल मा, चल लवकर.
चला.
बघ कशी येते बघ. चल अय कुठं आलं नाही?
काय एक मिनिट.
हाय करा सगळे. नाही, तुमची ना काय, आमचीच करता.
आमच्या इथे गणपती आहे, या लवकर, पाच दिवस आहे.
<laughs> या लवकर. काही पत्रिका बघा आपल्या आगरी भाषेनं. आणि पत्रिका मी पहिल्यांदाच बघली आपल्या आगरी भाषेनं पत्रिका कशी मस्त, पूर्ण आगरी भाषा, मस्त अशी पत्रिका. खोल रे, खोलून दाखव. काय तुम्हाला खोलून दाखव ना पत्रिका आता. खोल खोल खोल. खोला बघा बघा कशी पूर्ण आगरी भाषेनं. मी पहिल्यांदा बघले आगरी भाषा.
भैया ते लग्न.
बघा पूर्ण आपली आगरी भाषा. लगीन काय आहे पकड रे हलत. बघा वर्षां खालून दाखवतो, खालशान वरती दाखवतो तुम्हाला. गाईज बघा पत्रिका पूर्ण आगरी भाषा आपली. बघा मस्त अशी.
जाधव पण आगरी मध्ये जाधव.
कोण? हा, हो ना. आणि इथं ताई आली आता कपडे धुवून आले, बिचारी दमली कपडे धुवून. त्यामुळे का कालो का कपडे धावलं बाथरूम मध्ये. <laughs> बल ना आणले ना तू लावायला सांग पहिला.
काय लावायला सांग.
बल बल. आणि इथं आपला गणपती बाप्पा बसले मस्त असा बघा.
काय भारी चमकतं बघ.
हम्म मग बघ कशी ना
हा, साडेचार हजार.
मस्त बघा काय मस्त घरात बनवले भाऊजीने आमच्या.
फ्लावर पॉट पण घरात बनवलेलं आहे.
फ्लावर पाट पण घरात बनवले बघा मस्त होममेड सर्व बघा. भाऊजी आमच्या अपंग आहेत तरी सर्व कामं करतात.
लावायला सांग.
बल बल. आणि इथं आपला गणपती बाप्पा बसले मस्त असा बघा.
काय भारी चमकतं बघ.
हम्म मग बघ कशी ना
हा, साडेचार हजार.
मस्त बघा काय मस्त घरात बनवले भाऊजीने आमच्या.
फ्लावर पण घरात बनवलेले आहे.
फ्लावर पाट पण घरात बनवले बघा, मस्त होममेड सर्व बघा. भाऊजी आमचे अपंग आहेत तरी सर्व कामं करतात. हम्म. चिलीची तयारी चालू आहे. नाही इथं आता चपात्याने पीठ बनले. आता आम्ही राधाच्या मागे आहो. हे बघ, आता च- आता चपात्या करायला घेत.
बघा महाप्रसाद वाजताय. बघा गाईस, कवरी गर्दी आहे. महाप्रसाद वाटतान काय तर तुम्ही पण खायला.